ठिकाणी होईल.
अशी या लोकांची नीती आहे, राजकीय लोकांची नीती आहे. तर तुम्ही बऱ्याच वेळेला तुम्ही आता ही जी मशाल पेटलेली आहे, धगधगता कुंड आहे, आरोग्य योजना असेल, त्या गोरगरीब जनतेसाठी ज्याही काही योजना लागतात त्या तत्परतेने सेवा करण्याची संधी आदरणीय नरेंद्र मोदी यांच्या
वस्ताद लहूजी
या सर्व जे आपले महापुरुष आहेत तसेच
समाधान पोकळे, होनूर रोड कोटेकर वस्ती या ठिकाणी पाच पोलची गरज आहे. अण्णा गावडे मेटकरी वस्ती जवळा याही ठिकाणी सहा पोलची गरज आहे. तर याची एकूण टोटल पाहता टोटल नव्वद पोलची आपण गाडी आज दिलेले. जनतेने जे काय दिलेला शब्द आहे, आमची एवढी कामं करून द्या, तर त्या शब्दाला आम्ही कुठेही अविश्वास दिसू देणार नाही किंवा तडा जाऊ देणार नाही. कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही ते शंभर टक्के काम पूर्णत्वास करू अशी ग्वाही तुम्हाला या सर्व जनतेच्या समोर देतो. आणि अजूनही कोणाच्या काही अडीअडचणी असतील तर त्यांनी आमच्यापर्यंत संपर्क साधावा. आपली कामं करून घ्या, विकासातून साध्य व्हा. म्हणजे तुमची सुनील बुरंगे, बुरुंगलेवाडी जगताप वस्ती याही ठिकाणी दहा पोलची गरज आहे. सचिन आगलावे, आगलावेवाडी.
जर आपल्या पक्षाचा प्रचार नारळ फोडण्यात आला आहे, काय संदर्भात, काय विषय?
आज भाजप शिवसेनेच्या वतीनं इथं प्रचाराचा नारळ फोडलेला आहे. पंचायत समिती गण घेरडी, जिल्हा परिषद गट घेरडी या दोन्ही पंचायत समिती आणि जिल्हा परिषदचा प्रचाराचा शुभारंभ आज करण्यात आला आहे.
काय सांगताल, कसं वाटतं प्रतिसाद, काय लोक?
प्रतिसाद एक नंबर आहे.
बरं.
घेरडी, पारे, डिकसळ, नारळ या सर्व भागातील आलेले आहेत. प्रतिसाद एक नंबर मिळालेला आहे.
आज नारळ प्रचारात सोड- फोडलेला आहे.
हो हो.
काय वाटतं, नारळ आज प्रचारात फोडण्यास शुभारंभ केलेला आहे, कसं वाटतं प्रतिसाद लोकांचा?
छान वाटतंय, प्रतिसाद चांगला आहे.
चांगलं आहे.
हां.
जनतेतून प्रतिसाद चांगला देणार त्यांनी विचारते, थोडक्यात बोला.
हो.
नमस्कार. घेरडी जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस या अनुषंगाने आज आमच्या या भाजप, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना तसेच आर पी आय या महायुतीतून आम्ही या ठिकाणी आज आमच्या भव्य प्रचाराच्या शुभारंभाला सुरुवात केलेली आहे. आणि याच्या पाठीमागं आम्ही फक्त एकच धोरण ठेवलं आहे, विकास आणि विकास आणि विकासच करणार. आणि ह्या भाजप पक्षाच्या मदतीनं सगळ्या गोरगरीब जनतेचे काम पूर्णत्वास नेण्यासाठीच एक मी या माझ्या पत्नी सौ आरती श्रीकांत बुरुंगले यांच्यासाठी मी एक फॅपटेक कुटुंबातील प्राध्यापक म्हणून सज्ज आहे आणि प्रत्येक गोरगरीब जनतेचा प्रश्न सोडवण्यातच तत्पर राहील आणि माझी सेवा त्याच्यासाठीच वाहून देईल अशा पद्धतीचं धोरण घेऊन आम्ही या ठिकाणी या रणांगणात उतरलेलं आहे. पण हे रणांगण असं आहे की या ठिकाणी आम्ही सगळ्यांच्या गोरगरीब जनतेच्या माध्यमातून, लोकसंवादातून, जनमनात जनमनातून आम्ही ही लढाई शंभर टक्के निश्चितपणाने विजयी होऊ.
पक्षश्रेष्ठीने जे आमच्यावर विश्वास दावला फाटक्या कार्यकर्त्यावर, ते त्याचे पहिले मी ऋणी आहे. आणि भारतीय जनता पार्टी अशी आहे की सर्वसामान्य जनतेची प्रश्न सोडवत आहे, कधीही भेदभाव केला नाही, समानता आणण्याचा प्रयत्न केला आहे. त्या पार्टीला सर्वसामान्य जनतेचं हितच बघितले त्यांनी, कधीही भेदभाव नाही दिला, समानता, सबका साथ सबका विकास. तुम्ही मतदान कोणाला दिलेलं कधी बघितलं नाही. त्यामुळं भारतीय जनता पार्टीला तुम्ही सर्वांनी साथ द्या एवढी अपेक्षा आहे माझी.